जीन्स घालून बसायचं का?
कोण?
जीन्स तर घालायचीच नाही,
कोण आहे मांडे
जीन्स घालून.
घालायचीच नाही. तू घातली का?
हे बघा मित्रांनो, इथं मम्मी बसलेली आहे, इथं पप्पा बसलेले आहे, इथं टॉवेल आहे.
किती बऱ्या मम्मी बसलेली आणि किती वेळा पप्पा बसलेले आहेत बरं.
आता हे चौथा टेक आहे व्हिडिओचा, कारण तुम्हाला सांगतो मी जेव्हा व्हिडिओ काढायला जातो तेव्हा मागचं कोणत्या कोणी बॅकग्राऊंडमध्ये भंगारवाला, केसावाला, कशावाला बी आडत होता, म्हणून दोनदा मी केस बंद केला.
त्यांचा धंदा आहे बिचारायचा, ते पोटासाठी झटते. तू कसा पोटासाठी सकाळ सकाळ व्हिडिओ काढतो?
आता बंद दोनदा बंद केला मी कॅमेरा. आता बघा, आता अंधारच झाला डायरेक्ट. आता तुम्हाला सांगतो विषय काय आहे, तर थांबा, बा अंधार झाला काय झाला, एक दोन मिनटात तुम्हाला परत भेटतो मी, कारण क्लिअर मला दिसणार नाही जास्त. आलोच. त्याला पण आराम पाहिजे, त्याला पण आराम पाहिजे, म्हणून तो तिथे लोळतोय.
वन लाईट आवी,
नाही तुम्ही लगेच म्हणणं काय बघा इथं टाकलाय म्हणजे कुठं बी काही आडाम धोडाम टाकते, काही करते, काही होतं.
मरून
आणि इकडे बघा शिवानी आहे. आता काल परवा दिवशी कमेंट आलती की शिवानीसाठी कमेंट आलती, तुम्ही बघा शिवानी एवढी ग्लो करती, तर शिवानीचा चमकतेचा राज काय आहे बरं सांगा बरं.
जा बरं तुम्ही तिकडे नसते.
<laughs> हा? शिवानीच्या ग्लोचा राज काय शिवानी सांग बरं.
काय?
हा हे बघ फुटकी बांगडी फेकून मारली मम्मी बघ.
त्याच्यामुळे बोलणं
हो मग लागली असती तर कसं झालं असतं बरं मित्रांनो. हो फुटकी बांगडी फेकून मारली, जर तुझी बांगडी तुला मग याच्यामुळेच बोलणे खाती मग तू माहिती आहे का कमेंटमध्ये परत म्हणते असं कोण बोलते तसं कोण बोलते, मग कितीच अवघड काम आहे.
तुम्हाला
तू काही बोलत का नाही मम्मी तिला? अरे जरा डेंजर सासूचा रोल तू चालू कर, आहे का
तुमचं घर आहे, तुमचा संसार आहे, मी कशाला मधी दखल देऊ? काही बोलले
जरा डेंजर सासूचा रोल प्ले कर ना जरासा.
नाही.
म्हणजे सासू म्हणून राहायचं असतं का हो रे?
मग मग
हा, अरे वा.
काही झालं तर सासू कशाला मध्ये आडवी?
वाव, सासूचा तर खेळ असतो सगळा.
<laughs> काही गरज नाही.
सासूनी तर ऍक्टिंग केली पाहिजे.
मी कधीच तुम्हाला असं काही म्हणत नाही, हे करू नका ते करू नका, मला काही गरज नाही. तुम्हाला घर बनवून दिले, तुमचं घर जाणं तुम्ही जाणं. आता पु इथून पुढं कसं पीठ आणायचं कसं मीठ आणायचं ते मी ठरवायचं, तो बघायचं, मी काही बघणार नाही.
काय ऍक्टिंग करते यार तू, करत मम्मी
काय बघ,
करत नाही. कसं असतं ना,
ऍक्टिंग करते का ती?
कसं असतं ना, जाऊ दे आता बोलण्यात अर्थ नाही.
मग आता तुम्हाला तुमचं घर संसार बघणं आहे ना, आता आमचं काय राहिलंय?
का बाहेरचे लोक येते का बघायला?
हा, म्हणजे म्हणजे आम्ही काय मरूच तर तुमच्या मागे राहणार आहेत काय?
मग
काय केलं तिनं? पसरा कसं काढलं?
तिचं काय चाललं काय माहिती, यांचं वेगळंच चाललंय, तिचं काहीच वेगळंच चाललंय. ती धक्काबुक्की देते इथून तिकडं सरक ना शिवानी, इथं मी तुला दिसा का आहे का?
नाकात घालायला लागली. <laughs> सोन्याची अंगठ्या नाही का आणून नाही देत.
शिवानी, मी सांगाल तुला का,
आता लागली नाकात.
तिला काल जत्रा जायचं होतं, तुला सांगतो मी. तिकडे कुठं जत्रा भरलेली, तिला मी सहज म्हणलो, रील बघितली तर तिथे जत्रा भरली कुठेतरी आझाद मैदानला बाबा, तिकडे त्या साईडला ते
आता पाऊस पडल्यावर जत्रा असती काय?
काय हे का?
काहीतरी लंडन सिटी का काहीतरी असं काहीतरी आलं, तिथं ब्रिज ब्रिज बनलेला आहे मागं, रात पाळणे बीत पाळणे. तिला तिथं जायचं होतं आणि त्यासाठी ती मला म्हणे की तिकडं जायचं आहे म्हणे.
चांगलं.
तर काल नेल काल नेलं नाही म्हणून तिचं डो ती नुसतं मला म्हणाली, तुम्ही नेलं का, तुम्ही नेलं का ते.
तुम्ही नेलं का? कसं कळलं?
तो मला घरी बसल्या बसल्यावर माहीत पडतं.
दाखवलं कोणी?
हम्म.
दाखवलं कोणी मला पहिलं?
ते मार्केट ढोरकी मस्त नसती का, ओ करती, तसं चालू आहे फक्त. <laughs> राहून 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 तिचं त्या म्हशीवानी चालू आहे कार्यक्रम. हो अशी करते मला बघून ती. मग असं करायला पाहिजे का? हे बघ आहे का, तिचं तिचं तिला माहिती आहे. आता काय नाकातच घालून बसते आहे का? सोन्याची आहे का ती?
सोन्याचे सोनं कोणाचं घालतोय नाकात, तुला काय करायचं?
मग
हा, काय करू?
त्या दिवशी घेऊन देतो म्हणलं तर घेतली नाही.
ती बचत करते नवऱ्याची.
घेऊन दे ना आज.
तिला वाटलं नवऱ्याचे पैसे बचत राहते.
चला चला ना.
आता नाही, त्या दिवशी ऑफर दिली की नाही तुला? एकदाच ऑफर असते, बार बार नसतं. एकदा विचारलं तेव्हाच हवा म्हणायचं आणि कल्टी व्हायचं. तू हवा म्हणली का नाही म्हणली मग काय काय माहिती काय ते गोळ्या,
काय ते गोळ्या औषध.
पिनायला
काय गोळ्या आहे रे ते. एक ती ती प्लाझो घालते रोज रोज, तेच प्लाझो असते व्हिडिओमध्ये, ते ड्रेस दिसल्यासारखा होतो.
डोक्याच्या पिनायला.
मग घरात काय कामात काय काय करायचं? घरी काम नसतं का?
जीन्स घालून बसायचं का?
मग
जीन्स तर घालायचीच नाही,
हम्म.
तो नाही भांडे ते असतं.
<laughs>
जीन्स घालून
घालायचीच नाही. तू घातली घातली त्या दिवशी, परत जीन्स नाही घालायची.
हम्म. सासूला जीन्स आवडत नाही.
का मग?
हे बघा मित्रांनो, सा सासूला जीन्स आवडत नाही.
आवडायचा प्रश्न नाहीये, आवडायचा प्रश्न नाहीये, कारण आहे त्याच्या मागे.
है का?
नाही घालायची म्हणलं तर नाही घालायची,
काय कारण सांग बरं.
नाही घालायची. मला नाही आवडत, मला नाही आवडत
नाही मला कारण सांग ना तू काय आहे ते. मला सांग ना कारण काय आहे ते. मग तेच विचारलं तुला.
जीन्स,
मग मला तुला नाही आवडत, मग मी काय म्हणलो आधी, सासूला जीन्स आवडत नाही, तू म्हणती नाही कारण त्याच्या मागं. मग ते काय कारण आहे?
नाही आवडत.
नाही आवडत तर मला बी माहिती आहे ती नाही आवडत.
नाही घालायची तर नाही घालायची.
आता तुम्ही म्हणसाल मित्रांनो, हिची सासू कशी आवड म्हणजे
मग ड्रेस घाल ना, जीन्स घालायची काही गरज आहे का?
मग सध्या जीन्स घालायचं नको म्हणते ती फक्त, कारण
ते का काढलं बघितलं का?
कोणी पोरं येते घरी, चांगलं वाटतं का? आपल्या घरी बाहेरचे कोणी येत राहतं.
बाहेरचे बाहेर मग नवीन नवीन आहे ना ते अजून. आता शिकतं तिला एक वर्ष झालं आहे. हम्म. एक वर्ष झालं ना आता शिक, बरोबर आहे का? बरोबर, एक वर्ष झालं बाबा.
नाही झालं अजून.
नाही झालं अजून. आता तुम्ही मला कमेंट केली होती मित्रांनो की शिवानीचे पर्स दाखवा म्हणून, तिच्याकडे किती पर्स आहे म्हणून. आता तुम्हाला सांगतो, हिने पसरा काढलाच आहे, तर तुम्हाला मी पर्स बी दाखवून देतो आता किती घेता.
दोनच, तीनच,
हे बघा, सगळा तिने बाहेर काढलाय बघा.
तीन तर फोन.
तीनच आहे का?
हम्म. एक ही इथं घातलेली, तिकडं घातलेली.
कोणती पर्स चांगली वाटती चला पटापटा कमेंट करा.
आणि ते काय बरं, काहीच नाही ते.
आणि सगळ्या पर्स रिकाम्या आहे मला वाटतं.
काहीच नसतं ते. ते तिकडे भरून ठेवले सगळे.
काहीच नाही याच्यात, सगळ्या पर्स रिकाम्या आहेत त्या.
मग पर्स अडकून कुठं जायचं?
पर्स कधी घेऊन बी जात नाही बाबा ती कुठं, माहिती आहे का? कुठंच नेत नाही पर्स, कुठं घेऊन मग पर्स तिच्या पर्सचं काही काम बी नसतं, उगाच पर्स घेऊन ठेवलेलं आहेत त्या.
कुठं जायचं, कुठं पर्स घेऊन येड्या?
ती पर्स किती चांगली काय
मग मग ही गोल्डन पर्स आहे, ही तर तुम्ही मागं व्हिडिओमध्ये बघितली असेल भरपूर वेळ.
ती मस्त आहे दिसायला. मस्त आहे.
ये बड्डेला आलती,
नीट दाखव.
काय माहिती मला
माझ्या बड्डेला तिला गिफ्ट आलती पर्स.
हं.
कुठून आणला काही नाही आपण ते
कुठून आणलं शिवाय
कुठं.
माझाच माझाच आहे.
हा तुला मोर पंख आहे का?
हं.
पंख आले काय तुला?
माझंच
माझंच आहे म्हणलं. आ
आणला असं तिथं शाळेत असते पोरांचं.
लय दिवसाचं आहे.
पुस्तकात बिस्कात सापडला असेल हिला दुकानामध्ये, नक्की
हम्म.
हा, दुकानामध्ये काही पण आपलं.
तुम्हाला सांगतो मी. मग नक्की दुकानात एखाद्या पुस्तकात सापडला असेल पप्पा, नक्की गायब केलेला आहे एवढं.
<laughs>
ते
कोणाचा आहे सांगा बरं कमेंटमध्ये हा मोरपंख.
हे मला श्रावणीन दिलं.
मग मित्रांनो मला पुस्तकातलाच वाटायला दुकानातला, त्याशिवाय असू शकत नाही. दुकानात एखाद्या पुस्तकात कोण टाकून आला असेल ते डब झाला तो. हा मला माहिती कोणत्या पुस्तकातला आहे, बरोबर राईट, मी गेस केलं.
हम्म.
मित्रांनो सांगा बरं मोरपंख कुठाला असेल कमेंटमध्ये. मोर मोरपंख मोरपंखातलाच असतो, पण कुठाला आहे ते सांगू शकता तुम्ही.
माझंच आहे ते.
बघा
हे माझंच आहे, दुसरं कोणाचं नाही.
मग हे बघा, आता तुम्हाला सांगतो, ही मम्मी आहे ना, तर हिला ना गडबड झाली आहे सगळ्या गोष्टीमध्ये.
नाही झालं. दुकानात काम कोण करणार?
आणि ते मागं स्टेटमेंट घेतलं, ते स्टेटमेंट क्लिअर करी जाय, तुला माहीत नव्हतं, परत एकदा सांग व्हिडिओमध्ये की मला माहिती नव्हतं ते विषय, मी डायरेक्ट
तू मधीच असा कॅमेरा चालू करतो, मला माहिती आहे का माझं बोलणं वेगळं चालू होतं, तुझं व्हिडिओ काढणं वेगळं चालू होतं लगेच.
मग लगेच ते एका पूनमताईने नाव घेतलं त्याच्यामध्ये, काही घेऊन नाव घेतो मी, असं काही विषय नाही.
असं काही नाव घेऊ नका, मी काही असं नाही म्हणत. मला थोडी वाटतं की सगळे लोक मला
मग मग आता ज्याचं नशीब आहे त्याचं त्याचं नशीब आहे, ज्याला कुठं पडायचं ते पडतं आणि जातं, मग
अरे डोरलंय डोर.
जोड त्याला जोड.
जातं आणि पडतं.
कुठं आहे ते गळ्यातलं?
आपलं कामाचं काय मेळ आहे?
पैसे आहेत माझ्याकडे.
हा
पैसे तुझ्याकडे. चिल्लर किती जमा करून ठेवली शिवानी तू? त्याच्यात नको ठेवू ना, एका जागेवर ठेव ना बॉक्स मध्ये.
हिच्या पर्समध्ये ना तुम्हाला सांगतो मित्रांनो काहीच नाही आहे बघा. ठीक आहे, अशी येड्यान कोण करते बरं मध्ये,
त्याच्यात आसन काही दोन पडेल.
काय पन्न्यान बिन्यान काही गोळा करून ठेवते.
मी काय याच्यात ठेवलेले तर ते
काय याच्यात बरं पहा बरं, हे इकडे एक मोरपंख आहे, साखळी आहे आणि बेल्ट आहे वाटतं याचा.
हे याच्यात असतं.
हे
काय
असा बेल्ट असं आणि कसं काय ह्याच्यात तर काहीच नाही वाटतं, खालीच आहे.
एवढे बॉक्स
एवढे सगळं बॉक्स गोळा करून ठेवलेले, बाकी काहीच नाही गोळा करून ठेवलेलं.
हे
हे सगळे बॉक्स गोळा करून ठेवले. आणि तुम्हाला सांगतो, हिला मोबाईल नीट करून द्यायला तर आत्ताच आत्ताच मोबाईल नीट करून द्यायला.
पर्स मध्ये तर मस्त.
इकडे बघा, दिस दिसतो की नाही सांगा मला. हे बघा, आत्ताच मोबाईल नीट करून द्यायला आहे. इकडे बघा,
हे बघा बांगडे.
दिसतो का? हे बघा, हे ही लाईन बघा. हे बघा बांगड्या बघा किती मोठ्या. घालायचा तर पत्ता नाही, पण उगाच बांगड्या.
हे काय दिसत नाही का तुम्हाला?
हम्म.
ह्या मला माझ्या बहिणीने दिलेल्या आहे. दोन गिफ्ट दिलेलं आहे.
तुम्ही व्हिडिओ काढायले का मजा करायली?
मजाक.
ह्या असल्या दिवाळीच्या वेळेस आणलेले.
तर मित्रांनो आता मी जाणार आहे, आता साडेनऊ वाजलेत, आता दुकानाकडे जायचं आहे.
चला बरं, मला जायचं आता.
आता व्हिडिओ मी बंद करणार आहे.
मला कशाला काढायला लावलं मग हे?
भेटू भेटू आपण थोड्या वेळाने. चला भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळाने.
गुलाबाचं फुल लाव शिवानी डोक्याला.
आता संपला, आता आता व्हिडिओचा कार्यक्रम संपलेला आहे. शिवानीचा मूड खराब केलेला आहे आता भरपूर सारा, त्यामुळे आता मी काही तुम्हाला बोलणार नाही.
तिने पैसे किती चिल्लर जमा केले बघ
हे बघा,
बॉक्स मध्ये इथे.
नको चिल्लर नाही दाखवायची.
मग कशाला काढायला लावलं?
याच्यापैकी एका कोणत्या तरी बॉक्समध्ये चिल्लर आहे मित्रांनो. कोणत्या बॉक्समध्ये असेल सांगा बरं, सांगा कोणत्या बॉक्समध्ये असेल.
कोणाला कळणार नाही असं.
चला मला ह्या मला थांब थांब दोन मिनिट थांब थांब, तसं सोड ना मोकळं. आता तुम्हाला मित्रांनो स्क्रीनवरती एवढे सगळे बॉक्स आहे. याचा कलर आहे ट्रान्सपरंट व्हाईट, याचा कलर आहे व्हाईट ट्रान्सपरंट. हे दोन्ही आपण एकाच याच्यात घेऊया. हा व्हाईट कलर पकडा, हा ब्ल्यू कलर पकडा, हा ग्रे कलर पकडा आणि हा पकडा ऑरेंज कलर आणि तो पकडा परत ग्रे कलर गाड्या. तर एवढ्या सगळ्या डब्यांमध्ये कोणत्या डब्यामध्ये
पैसे
पैसे आहेत हे मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. जे कोणी कमेंट त्यांना मी डायरेक्ट शंभर रुपये गुगल पेला टाकतो. कोण सांगा मला सांगा मला या सगळ्या डब्यापैकी पैसे कोणत्या डब्यात सांगा, मी तुम्हाला शंभर रुपये गुगल पे करतो. लवकर सांगा मित्रांनो. हे बघा डब्बे कुठे ठेवलेले आहेत. हां एवढ्या डबे ह्या ते चार पा पाचवा डबा कुठे रे? आपण हे आता उद्याच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये रिव्हील करू कोणत्या डब्यामध्ये पैसे आहेत. एक दोन तीन चार, या चारीपैकी
नाही. एक दोन तीन चार पाच हे सोडून.
त्यात काय, त्यात गोळ्या, त्यात काहीच नव्हतं. एवढ्या डब्यापैकी तुम्ही मला, मी तुम्हाला इंस्टाग्रामचा I D खाली मेन्शन करतो. एवढ्यापैकी हे बघा कोणत्या डब्यामध्ये पैसे असतील हे कमेंटमध्ये सांगायचं मला, किंवा इंस्टाग्रामला मेसेज करायचा, त्याला शंभर रुपये गुगल पे करण्यात येतील. ही माझी आजची ऑफर आहे. इथं व्हिडिओ मी स्टॉप करतो. चला हे बघा दोघं जण कसे बसलेत बघत. बाय बाय, तुम्हाला भेटतो मी थोड्या वेळाने. चला मित्रांनो सगळ्यांना नमस्कार. डी एस नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे. स्वागत झालेलं आहे, व्हिडिओ बी चालू आहे. तुम्हाला मी सांगतो, हे बघा इकडे मागं मम्मी बसलेली आहे. मम्मी इकडे बाय,
बोल, माझं काम चालू आहे. तो काय
काम चालू आहे, इथं आवाज येत असन. आता आम्ही जी मशीन घेतली ती मशीन, या मशीनला बी आता तुम्हाला सांगतो लय रोग येतो थोडा थोडा. हे बघा ना, चांगली चांगली प्रिंट करता करता मधीच पॅचअप देते, नाही तर पॅचअप देते, पूर्ण प्रिंटचा वाटोळं करून टाकते. एक थोडंसं त्याच्यामुळे वाटोळं करून टाकतं, लय त्रास द्यायला लागली मशीन बी आता. पावसा पाण्याचं तुम्हाला काय सांगावं मित्रांनो, वीस रुपये कमवायला सकाळ सकाळ पन्नास रुपये कमवायसाठी आलो आणि साठ रुपयाचं नुकसान झालं माझं, म्हणजे दहा रुपये लॉसमध्येच आहे मी. काय सांगावं आता, त्याच्यामुळे बसलो. आणि त्यातली त्यात आता लाईट बी गेली, लाईट गेली तर मग आता अजूनच बोर. ठीक आहे, घाम येतोय, घाम, घामाशिवाय पर्याय नाही,
कष्टाशिवाय कोण पैसे देईन?
कष्टाशिवाय पर्याय नाही, घामाशिवाय पर्याय नाही. त्यामुळं आणि मी जे सांगितलं त्या बॉक्समध्ये कुठं पैसे कोणाला सापडते तर शंभर टक्के मी तुम्हाला पेटीएम करणार आहे. वाटल्यास आपल्या व्हिडिओचा असा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि असं राऊंड करायचं, त्याला ड्रॉ करायचं, त्याच्यावरती ड्रॉ करून राऊंड करायचं आणि मला इंस्टाग्रामला टाका किंवा कुठं टाका, कमेंटमध्ये पोस्ट होत असेल तर कमेंटमध्ये पोस्ट करा किंवा शिवानीच्या अकाउंटवर, शिवानीच्या आय डीवर इंस्टाग्रामला मेन्शन करा. मेन्शन तुम्हाला जे कोणाला खरंच माहीत असेल ना, जर शंभर टक्के खरं निघलं की ह्या बॉक्समध्ये पैसे होते, त्यांना शंभर रुपये माझ्याकडून पेटीएम. लई जास्त देऊ शकत नाही कारण मी स्वतःच गरीब आहे, त्यामुळे मी जेवढं आहे तेवढं सांगितलं तुम्हाला.
तुझ्या शंभर रुपये बी जमा नसतील त्याच्यामध्ये, चालला शंभर रुपये द्यायला त्या डब्यामध्ये.
कशात हा डब्यात शंभर रुपये पण जमा नाही आहे, पण चला ठीक आहे, गिव गिव काय म्हणते त्याला, गिव अवे दिला मी तुम्हाला.
हे दोन दोन पाच पाच रुपये, दहा दहा वीस वीस रुपये जमा करायली ती, दहा दहा वीस वीस रुपये जमा करायली ती, तर कुठून तू शंभर रुपये
काय हा दहा दहा वीस वीस रुपये जमा करायला इकडे मागं पप्पा बसले बघा.
का मरणाचं पडलं इथं.
नेमकं मी प्रिंट सोडित होतो, त्या प्रिंटनी गडबड अशी केली की हे बघा इथे, हे बघा एवढ्या चांगल्या प्रिंटमध्ये हे धब्बा पॅच मारला गुलाबी कलरचा. एवढा वैताग आला मित्रांनो तुम्हाला सांगतो. कालपासून, काल दोनदा एकदा मशीन खोलली, परत आज बी आता काय खोला लागते काय काय माहित, बघावं लागतं कुठं काय आलं कुठं काय नाही. ते मॉइश्चरमुळं आणि पाण्यामुळं पावसामुळं तर भरपूर प्रॉब्लेम होतोय. आता इथं व्हिडिओ मी एंड करणार आहे. आता आपण भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कळवा आणि कमेंटमध्ये ते सांगायला विसरू नका की कोणत्या डब्यामध्ये पैसे होते. असंच टाइमपासमध्ये काही नव्हतं म्हणून तुम्हाला सांगितलं मी ती गोष्ट, नाही का. म्हणून चला, या अशी खुलल्या जाते मशीन. चला भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा. एवढाच व्हिडिओ होता, डायरेक्ट स्टार्ट टू एंड. स्टार्टिंगला काही इंट्रो दिलेला नाही आहे. आणि आपलं जे ते मला कमेंट आली होती की बाबा तुम्ही ते स्टार्टिंगला जे टाकता माझं जे इंट्रो आहे ते इंट्रो बरोबर नाही आहे, तर तो इंट्रो पण मी आता चेंज करणार आहे लवकरच. नाव पण चेंज करणार आहे चॅनलचं, तर ते बघूया पुढच्या महिन्यामध्ये, आता तुम्हाला माहीत पडेलच. अजून भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. आज के लिए इतना ही था, मिलते हैं कल के व्हिडिओ में. तोपर्यंत काळजी घ्या. थोडा मागं पुढं होतं व्हिडिओ, ॲडजस्ट करून घ्या, कारण आता लाईव्हवरती पण हातभार जास्त मारतोय मी. पप्पाचा मटेरियल संपलं मागं, ते पप्पा ते शोधतायत आणि माझं काम चालू होतं तर मध्येच लाईट गेली, हे चला ना डिस्प्ले, लाईट गेली, मग शांत बसलो नाही का. भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. चला बस झाला आता, लय बडबड केली तुम्ही बी लय बोर झाला असाल माझी बडबड ऐकू ऐकू. चला भेटू आपण परत.
चला चला नंबर मारायला चला, मारा नंबर, चला
चला चला चला चला. हे बघा मम्मीची स्पीड बघा मित्रांनो, हे बघा
नंबर मारायला चला. नंबर आहेत पन्नास रुपये हजार. चला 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 पटापटा पटापटा.
किती पेपर चेंज करते बघा, पटापटा पटापटा. चला.